आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. स्वातंत्र्य दिनानिमित्त पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या जालना दौऱ्यादरम्यान पोलीस उपअधीक्षक अनंत कुलकर्णी यांनी एका आंदोलनकर्त्याला लात मारल्याचा व्हिडिओ समोर आलाय. अमित चौधरी आणि गोपाल रमेश चौधरी हे कौटुंबिक वादातून एक महिन्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत आहेत. त्यांनी पोलिसांवर आरोपींना सहकार्य करत असल्याचा आणि फिर्यादींना त्रास देत असल्याचा आरोप केलाय. पंकजा मुंडे यांना भेटण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांनी त्यांना अडवलं. त्यांनी एका आंदोलनकर्त्यांना लात मारल्याचा व्हिडिओ समोर आलाय. त्यामुळे पोलीस प्रशासनावर टीका केली जाते. अगदी फिल्मी स्टाईल पद्धतीनं या पोलीस अधिकाऱ्यानं आंदोलनकर्त्याला मागून पळत येत लात घातली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगला व्हायरल होत आहे. आंदोलनकर्त्यांना पोलीस घेऊन जात असताना DYSP अनंत कुलकर्णी यांनी मागून पळत येऊन उडी मारत कमरेत लात घातली. यावरून पोलिसांच्या या वर्तनावर टीका केली जात आहे.
अभी 15 मेरी मांगनी इतना है, मेरी घरवाली की शादी दूसरी तरफ करा दी मेरे सासर के लोगों ने, तो उन पे कदीम जालना में गुना दाखिल होगा। 143, 494, 504, 506. ये पुलिस पैसा खा के गुनहगारों को आप पीछे डाल रही. चार चार बार पैसे खा के उनको ला रहे नहीं. चेके अभी चौकसी को बुलाए तो मेरे बाप को मारहाण करे किरण चेके ने. पूरा पुलिस फौज हमारे आंग पे आ रहे हैं.
बोले यहाँ का कानून वो खामगांव से चलेगा.
अरे वर्ग कौन थे, इस पे कितने पैसे लिए कदीम पुलिस ने, ये उघड़ करो कितने पैसे का है कदीम पुलिस स्टेशन. सिर्फ आरोपी को अटक करो और कोर्ट में हाजिर करो, बस मेरी इतनी मांग है. नहीं तो आज हम मरने वाले सब. आज हम रात तक आत्मदहन करेंगे, न्याय नहीं मिला तो. ये पुलिस का अत्याचार कब तक चलेगा?
आता तुम्ही डिझेल अंगावर घेतलेलं आहे, नेमकं कशासाठी डिझेल अंगावर?
या पोलीस खोटे आश्वासन दिले.
नोटीस दिली होती.
पत्र दिलं तर मी आज आत्मदहन करणार न्याय नाही मिळाल्यामुळे.
का नाव आपलं?
गोपाल रमेश चौधरी. पुलिस दड़पशाही कर रही कदीम जालना पुलिस. चेको को जब तक सस्पेंड नहीं करते, हम यहाँ से हलने वाले नहीं. उसको तात्काल सस्पेंड होना अभी मेरे को.
जो कुछ कायदा चलेगा खामगाव से चलेगा.
काय मागणी तुमची आज डिझेल अंगावर?
माझी एकच मागणी आहे, गुन्हेगारांवर गुन्हा दाखल झालेला आहे कदीम जालना पोलीस स्टेशनमध्ये, परंतु पैसे खाऊन पोलिसांनी आजपर्यंत कोणती कारवाई केलेली नाही. ते गुन्हेगारांना पाठीशी घालते आहे आणि इथला FIR खामगावला जाऊन दाखल करत आहे. कोणत्या आधारावर करत आहे? कोणता कायदा निघाला आता नवीन असा की गुन्हेगारांच्या तावडीत आम्हाला पाठवायचं तिथं ह्याच्या दोष आरोप टाकून?
तुमच्या मुलांनी आता डिझेल अंगावर घेतलेला होता, नेमकं काय मागणी होती तुमच्या?
नेमकी हेच मागणी आहे, गुन्हा दाखल झालेला आहे, आरोपींना त्यांनी न्यायालयात हजर करावं. आम्ही उपोषण सोडून तो आत्मदहन करणार नाही.
किरण चेके ने मारहाण करी बोलो.
जाऊ दे रे, मारू दे. रमेश चौधरी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.